माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. शिवसेना नेते अंबादास दानवे यांनीच ही भेट घडवून आणली. पण दुसरीकडे या भेटीमुळे चंद्रकांत खैरे हे प्रचंड संतापले. तर विरोध पत्करूनही दानवे यांनी ही भेट घडवून आणली. त्यामुळे या भेटीने खैरे आणि दानवे हे दोघेही आमने सामने आलेत. पण खैरेंचा हर्षवर्धन जाधवांच्या शिवसेना प्रवेशाला इतका टोकाचा विरोध काय आणि या प्रकरणामुळे ते संतापले काय? पण त्यांच्या या संतापाचं कारण लपलंय 2019च्या लोकसभेत. नक्की काय झालं होतं त्यावेळी तेच सांगतो. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. या निवडणुकीत त्यांनी खैरे यांच्यावर प्रचंड टीका केली होती. या लोकसभेत सलग 4 टर्म खासदार राहिलेल्या खैरेंचा पराभव झाला आणि याला कारणीभूत ठरले ते म्हणजे हर्षवर्धन जाधव. हिंदू मतांमध्ये फूट पडली आणि खैरे यांचा पराभव झाला आणि MIMचे इम्तियाज जलील हे पहिल्यांदा खासदार झाले. संभाजीनगर बालेकिल्ला असणाऱ्या शिवसेनेसाठी मुस्लिम खासदार निवडून येणं हा मोठा धक्का होता. तेव्हापासनं हर्षवर्धन जाधव आणि चंद्रकांत खैरे यांच्यातनं विस्तवही जात नव्हता आणि आता याच प्रकरणावरनं खैरे आणि दानवे हे आमने सामने आलेले दिसत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जाधव यांनी उद्धव ठाकरे आणि पक्षावर खालच्या पातळीवर केलेल्या टीकेची आठवण करून देत खैरे यांनी आपण कुठल्याही परिस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होऊ देणार नाही, त्यांनी गद्दारी केली ते गद्दार आहेत असं जाहीर केलं. खैरे यांनी आक्रमक पवित्रा घेऊन काही तास उलटत नाही तोच हर्षवर्धन जाधव यांना घेऊन अंबादास दानवेंनी मातोश्री गाठली आणि उद्धव ठाकरेंची भेट त्यांची घालून दिली. यावर खैरे यांनी हर्षवर्धन जाधव यांचा विषय कालच एंड झालाय, त्यांना पक्षात प्रवेश मिळालेला नाही असा दावा केला. जाधवांनीही ठाकरे यांच्या भेटीत फक्त एकमेकांची वैद्यकीय स्थिती आणि देशाच्या अर्थकारणावर चर्चा झाली असं म्हणत या चर्चेला ब्रेक दिला. पण तरीही त्यांच्या मातोश्री भेटीने सगळ्यांचेच कान टवकारलेत. पण दानवेंनी या विषयावर बोलताना पुन्हा एक बॉम्ब फोडला. माझ्या दृष्टीने खैरेंच्या विचारांपेक्षा उद्धव ठाकरे यांचे विचार महत्त्वाचे आहेत. हर्षवर्धन जाधव काल त्यांना भेटलेत, दोघांमध्ये चर्चाही झाली आहे, त्यामुळे उद्धव साहेबच या संदर्भात काय तो निर्णय घेतील असं सांगत दानवेंनी खैरे यांच्याशी उघड उघड पंगा घेतलाय. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटामध्ये सध्या वातावरण तापल्याचं दिसून येतंय. हर्षवर्धन जाधव यांचा पक्षप्रवेश होईल तेव्हा होईल, पण त्याआधीच मशालीतली आग त्यांनी भडकवली आहे अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे जाधव यांना हाताशी धरून अंबादास दानवे खैरे यांना शह द्यायचा प्रयत्न करतायत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.